सौंदाणे येथे पोलिसांची कारवाई, किराणा दुकानातून 8 किलो 920 ग्रॅम गांजा जप्त. नाशिक, 16 ऑक्टोबर 2025. नाशिक ग्रामीण पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत मालेगाव तालुक्यातील सौंदाणे शिवारात मोठी कारवाई करत किराणा दुकानातून तब्बल 8 किलो 920 ग्रॅम वजनाचा अवैध गांजा जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने इंदिरानगर येथील श्रीगणेशा किराणा दुकानावर छापा टाकला असता मिलेश बापू पवार, वय 30, रा. इंदिरानगर, सौंदाणे हा इसम गांजाची अवैध विक्री करताना रंगेहात पकडला गेला. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून 1,78,400 रुपयांचा गांजा, रोख 10,000 रुपये, मोबाईल फोन व 50 चिलीम असा एकूण 2,00,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा क्र. 765/2025 भा. दाम. व्ही. तसेच अंमली पदार्थ विरोधी कायदा 1985 अंतर्गत नोंदविण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील व अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोनी श्री प्रीतम चौधरी, सपोनी सुदर्शन बोडके तसेच श्वान पथकातील अंमलदार उगले, बोरसे, कडाळे, जोपळे आणि अंमली पदार्थ विरोधी श्वान शेरा यांनी सहभाग घेतला. या कारवाईमुळे मालेगाव तालुक्यातील अंमली पदार्थ विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे.